माघी यात्रेकरिता पंढरपूरमध्ये अडीच लाखाहून अधिक भाविकांची मांदियाळी. माघी यात्रेच्या सोहळ्याकरिता अडीच लाखाहून अधिक भाविकांचे पंढरीत आगमन झाले आहे. माघी दशमी दिवशी शुक्रवारी पहाटेपासूनच चंद्रभागा नदी स्नानाची पर्वणी साधण्यासाठी नदीकिनारी लाखो भाविकांची गर्दी झाली होती. दरम्यान शुक्रवारी श्री विठ्ठलाच्या दर्शनाची रांग 7 नंबरच्या पत्रा शेडपर्यंत गेली असून श्रींच्या दर्शनासाठी 16 ते 18 तासांचा अवधी लागत आहे. माघी यात्रेच्या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी महाराष्ट्र राज्यासह शेजारील तेलंगणा व कर्नाटक राज्यातून लाखो भाविक पंढरीत दाखल झाले आहेत. भाविकांच्या गर्दीने 65 एकर चंद्रभागा नदीचे वाळवंट, श्री विठ्ठल मंदिर परिसर, प्रदक्षिणा मार्ग फुलून गेला आहे. दरम्यान दशमी दिवशी पहाटेपासूनच लाखो भाविकांनी चंद्रभागा नदीमध्ये स्नान करण्यासाठी गर्दी केली होती. नदी स्नानानंतर भाविक श्री विठ्ठल पददर्शनासाठी गोपाळपूर रस्त्यालगतच्या पत्राशेडमधील दर्शन रांगेत उभे राहत होते. दर्शनाची रांग 7 नंबर पत्राशेडच्या पुढे गेली होती.